नमस्कार, माझं नाव सुरेश भिवाजी बिबे, भिगवण स्टेशन येथील रहिवासी असून आपल्या इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्मान्य दत्तात्रय मामा भरणे ज्यावेळेस या तालुक्याचे आमदार झाले, मंत्री झाले, विकास कसा असावा त्यांच्या माध्यमातून आपण या वेळेस प्रत्येकाने पाहिलेला आहे. आमच्या स्टेशनसाठी जवळजवळ 19 कोटी रुपयाची जलजीवनचं अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी मामांच्या माध्यमातून होत आहे. तसेच आमच्या भिगवण स्टेशन मुस्लिम बांधव ज्यांना मागच्या 20 वर्षामध्ये कधी एक रुपयाचा निधी नव्हता, तो आत्ता मामाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्या दफनभूमीसाठी ऑल कंपाऊंडचं काम, तसेच त्यांचं मस्जिदीचं शोभीकरण, तसेच एक त्यांना सभा मंडप, अतिशय चांगल्या पद्धतीचं काम मुस्लिम समाजासाठी मामाच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. तसेच भिगवण स्टेशन येथील जिल्हा परिषद शाळेच्या समोरील ब्लॉक, तसेच तेथील अंगणवाडी.